आज जळगाव जामोद मतदारसंघामध्ये जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्या अशा गुणवंत मुलांचा किंवा त्या कुटुंबाचा आपण सत्कार केला पाहिजे, हे आपलं आद्य कर्तव्य आहे. माझा परिचय, मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्ह्याचा महासचिव प्रशांत वाघोले. या मतदारसंघामध्ये माझा निवडणुकीचा कुठल्याही प्रकारचा उद्देश किंवा मला इथं निवडणूक लढायची आहे हा मुळात माझा या ठिकाणी उद्देश नाही आहे. पण याचा मला माझ्या 2 वर्षामध्ये काय फायदा झाला या मतदारसंघामध्ये या विद्यार्थ्यांचा सत्कार करत असताना, तर माझा याच्या मागचा हेतू आणि उद्देश असा आहे की या दौऱ्याच्या निमित्तानं अशी अनेक मुलं समाजातली आहे की ते उपेक्षित आहेत, वंचित आहेत, ज्यांना त्यांची परिस्थिती आड येते, तर किमान अशी मुलं हेरणं, त्या मुलांच्या सुप्त गुणांना वाव देणं आणि समाजातली जी काही लोकं संवेदनशील आहे, ज्यांच्याकडे समाजमन आहे, जी खऱ्या अर्थानं या लोक चळवळीला सहकार्य करतात, अशा लोकांना त्यांच्यासोबत अटॅच करून त्या मुलांना चांगल्या पद्धतीनं प्रोत्साहन करणे किंवा त्यांना आणखी त्याच्या पलीकडे काही जर मदत करता आली तर तो सुद्धा या ठिकाणी आमच्या या दौऱ्याच्या मागचा मुख्य हेतू असतो. झाला. मागील वर्षी राजरत्न वाकुळ नावाचे माझे सहकारी मागच्या वर्षी त्या दौऱ्याचं नेतृत्व माझ्यासोबत ते करत होते. ही सर्व माझी टीम, जिल्ह्याची टीम माझ्यासोबत आहे. लोणार असेल, चिखली असेल, बुलढाणा असेल, मोताळा असेल, नांदुरा असेल, हे सर्व टीमसह या ठिकाणी मी दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी हा दौरा मी आयोजित करत असतो. तर मागच्या वेळेस मला झालेला जो फायदा आहे, मागच्या वेळच्या दौऱ्यामध्ये सहज माझ्या सहकारी राजरत्न वाकोळींनी मला एका कुटुंबाबद्दल माहिती दिली. त्या गावाचं नाव आहे निवाना म्हणून, संग्रामपूर तालुक्यातलं ते गाव आहे, चांगेफळ निवाना म्हणून. तर त्या ठिकाणी त्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये जर सांगायचं जर म्हटलं तर आपला जो पट्टा आहे जळगाव जामोद मतदारसंघ हा खार पट्ट्याचा पट्टा आहे, खार पाणी. अनेक ठिकाणी अनेक लोकांचे या ठिकाणी किडनीच्या आजाराने या ठिकाणी मृत्यू झालेले आहे. तर ते सुद्धा कुटुंब त्याच पद्धतीनं, ते एक बाधित कुटुंब की त्या घरातलं एक कुटुंब प्रमुख म्हणून एक जी व्यक्ती होती ती काही 2-3 वर्षा अगोदर त्या आजारामुळे ती मरण पावली. ती मरण पावत नाही तर त्याच्या 2 महिन्यानंतर त्यांच्या पत्नीला कॅन्सर डिटेक्ट झाला. कॅन्सर डिटेक्ट झाल्यानंतर 3 मुलं, संसाराचा गाळा होणं आणि संसाराचा गाळा होत असताना मुलांना शिक्षण देणं त्या खूप मोठ्या आव्हान आणि अडचणी होत्या. पण ज्यावेळेस मी त्या कुटुंबाला भेट दिली आणि भेट दिल्यानंतर सगळी परिस्थिती समजून घेतली आणि त्या बहिणीचा, आमच्या महिलेचा ज्या तो निरागस चेहरा मी पाहिला की काही दिवसानंतर आता मी जाणार आहे, माझ्या मुलांचं कसं होईल, अशी तिच्या मनामध्ये धास्ती होती. आणि आम्ही त्या कुटुंबाला आधार दिला की आम्ही सगळी टीम तुमच्यासोबत आहे, तुम्हाला कॅन्सर करता सुद्धा आम्ही सर्वोपरी मदत करणार आहे. याच्या पलीकडे तुमच्या मुलांकरता जर तुम्हाला काही मदत लागत असेल तर ते आम्हाला सांगा. मी खरंच त्या मुलाचं आणि त्या कुटुंबाचं कौतुक याच्याकरता करतो.
की ज्यावेळेस मी त्या कुटुंबाला माझ्या काही सहकार्याच्या माध्यमातून त्या ताईला कॅन्सरसाठी मी जो काही मदतीचा हात दिला, म्हणजे मी दिला, म्हणजे त्याच्यामध्ये माझे काही सहकार्य आहेत. आदरणीय अंजलीताई आंबेडकर यांचा अतिशय मोलाचा वाटा त्या प्रकरणामध्ये आहे. आदरणीय अंजलीताई आंबेडकरांनी त्या कुटुंबाला त्यावेळेस औरंगाबादसाठी 1 लाख रुपयाची मदत केली. आमचे सन्मान्य राज्याचे नेते अमित भाऊ भुईगड यांच्यामार्फत त्यांना ती मदत झाली. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आणखी त्यांना जास्ती अडचण आली तर माझे एक नांदेडचे सहकारी इंजिनियर जोगदंड म्हणून त्यांनी सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. आणि आज त्या कुटुंबाची परिस्थिती अशी आहे की आज ती महिला त्या आजारातून 100% पूर्ण बरी झाली. त्याचबरोबर त्या महिलेचा जागतिक 3 मुलं, म्हणजे एका आईकडे ज्यावेळेस त्या निरागस भावना पाहत होते तर ते मुलं एवढे जिद्दी आहे की त्या 3 मुलापैकी एक मुलगा भारतीय सेवेमध्ये मागच्या वर्षी त्याची निवड झाली. तर हा या दौऱ्याच्या मागचा प्रमुख उद्देश आहे. म्हणून अशा सर्वच या भागातील जे काही विद्यार्थी आहेत सर्वांच्या ठिकाणी जाणं सर्वांपर्यंत पोहोचणं शक्य नाही, पण जे जे काही निवडक गावं आहेत, काही जे जे काही निवडक लोक आहेत, आणि विशेष म्हणजे इथं आम्ही कुठल्याही प्रकारचं एका विशिष्ट जातीचा सत्कार करणे हा आमचा उद्देश नाही आहे. तर या ठिकाणी काम करत असताना बहुजन चळवळीतील असतील किंवा कोणी असेल, जे काही गुणवंत आहेत या लोकांचा आपण राजकारण विरहित या ठिकाणी आपण सत्कार केला पाहिजे. एवढं आजच्या प्रसंगी बोलतो, माझ्या वाणीला विराम.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.